माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज खंडेराय जागर, खंडेरायाचे गाणे. धनगराची लेक नैनी ठसली सुंदरी, धनगराची लेक नैनी ठसली सुंदरी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नैनी ठसली सुंदरी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी. ऋण ऋण पैंजणाचा नाद आला कानी, ऋण ऋण पैंजणाचा नाद आला कानी, तुरु तुरु चाले बाई शुक्राची चांदणी, तुरु तुरु चाले बाई शुक्राची चांदणी. बानूला पाहून देवाची नजर बावरी, बानूला पाहून देवाची नजर बावरी, बानू बानू करून वेडा झाला मल्हारी, बानू बानू करून वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नैने ठसले सुंदरी, धनगराची लेक नैने ठसले सुंदरी, बानू बानू करून वेडा झाला मल्हारी, बानू बानू करून वेडा झाला मल्हारी. खना खना वाजे चुडा बानूच्या हातात, खना खना वाजे चुडा बानूच्या हातात, झुले बानू मेंढऱ्याच्या मेंढऱ्याच्या कळपात, झुले बानू मेंढऱ्याच्या कळपात. बानूला पाहून देव मल्हारी सजलांतरी, बानूला पाहून देव मल्हारी सजलांतरी, बानू बानू करून वेडा झाला ग मल्हारी, बानू बानू करून वेडा झाला ग मल्हारी. धनगराची लेक नैनी ठसली सुंदरी, धनगराची लेक नैनी ठसली सुंदरी, बानू बानू करून वेडा झाला मल्हारी, बानू बानू करून वेडा झाला मल्हारी. जेजुरीचा वाणी आला चंदनपुरात, जेजुरीचा वाणी आला चंदनपुरात, झाडू मारतो ग बानूच्या वाड्यात, झाडू मारतो ग बानूच्या वाड्यात. शेळ्या मेंढ्या चारतो रानोवनी, शेळ्या मेंढ्या चारतो रानोगवनी, बानू बानू करून वेडा झाला मल्हारी, बानू बानू करून वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नैनी ठसते सुंदरी, धनगराची लेक नैनी ठसते सुंदरी, बानू बानू करून वेडा झाला मल्हारी, बानू बानू करून वेडा झाला मल्हारी. मागे मागे येतो देव अडविले रानात, मागे मागे येतो देव अडविले रानात, चल बानू झोका खेळू सारंग बागेत, चल बानू झोका खेळू सारंग बागेत.
थाटाला संसार त्याने रा बाई जेजूरगडी, थाटला ग संसार त्याने जेजूरगडी. बानू बानू करून वेडा झाला मल्हारी, बानू बानू करून वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नैनी ठसते सुंदरी, धनगराची लेक नैनी ठसते सुंदरी. बानू बानू करून वेडा झाला ग मल्हारी, बानू बानू करून वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नैनी ठसली सुंदरी, बानू बानू करून वेडा झाला मल्हारी, बानू बानू करून वेडा झाला मल्हारी. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.